नमस्कार. एक बदलापूरचा जागरूक नागरिक म्हणून मी काही माझी प्रतिक्रिया व्यक्त करत आहे. आज बदलापूरला दिवसेंदिवस लोकसंख्या वाढत आहे, त्या दृष्टीने प्रशासन व्यवस्था अगदी अगदी म्हणाल तर शून्य आहे. जो तो फक्त आपल्या प्रसिद्धीच्या मागे लागलेला आहे आणि आपली प्रसिद्धी कशी होईल याच्यात लोकांची किती
मेन महत्वाचा मुद्दा काय आहे तुमचा?
त्यासाठी लोकल ट्रेनचा हा प्रश्न चालला गेली 5 वर्षे. आता हा प्रश्न कपिल पाटीलांनी सोडवला होता खरा की हे ग्रिल नाही लावायचं म्हणून, तरीसुद्धा परत ह्या प्रशासनाने सामान्य जनतेच्या नाकावर टिचून त्यांनी लावलं आहे आणि हे फार चुकीचं आहे. याचा परिणाम त्यांना भोगावा लागेल. परत बदलापूर बंदसारखी अवस्था झाली तर
एक रेल्वे प्रवासी म्हणून बाबा काय मागणी असणार?
आता हा प्रश्न लवकरात लवकर सुटला पाहिजे. जर इथे मोठे मोठे नेते लोक निवास करतात, त्यांचे दिल्लीपर्यंत कॉन्टॅक्ट्स आहेत, तर त्याचा उपयोग काही इथे फलित म्हणून दिसत नाही आहे.
तुम्ही या पूर्वीचे जे खासदार होते कपिल पाटील यांचा उल्लेख केला, पण स्थानिक खासदार जे आहेत सध्याचे सुरेश म्हात्रे, बाळ्या मामा, की काय प्रयत्न करावे असं काय वाटतं तुम्हाला?
त्यांची फक्त इथे एकच व्हिजिट झाली एवढंच ऐकण्यात आलेलं आहे, त्याच्यानंतर त्यांचं तोंड काही इथे दिसलेलं नाही आहे.